भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Bodwad येथील खंडेलवाल जिनिंगमध्ये आग लागल्याची घटना घडली असून स्थानिक प्रशासन आणि अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे लागलेली आग आटोक्यात आणण्यात यश आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.